नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. पुण्यातल्या बऱ्याच स्टॉलवरती मिळणारा मस्त चमचमीत मसालेदार wajadi pav कसा बनवायचा ते आज आपण बघतोय. खास नॉनव्हेज खवय्यांसाठी ही रेसिपी आहे. 1 किलोच्या प्रमाणामध्ये आज आपण ही वजडी फ्राय बनवतोय आणि वाटण न घालता ही वजडी फ्राय बनवतोय. रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात पहिलं मी वजडी साफ करून घेतली. तर तुम्हाला वजडी साफ करता येत नसेल तर तुम्ही दुकानातून साफ करून आणू शकता. आणि आता इथे बघा, आपण फोडणी देणार आहोत आणि वजडी पहिलं शिजवून घेणार आहोत. तर अळणी पाण्यामध्ये आपण वजडी शिजवतोय. तेल घातलेलं आहे या पातेल्यामध्ये आणि 1 ते 1.5 पळी तेलामध्ये आपण 1 इंच आलं बारीक किसून घातलं आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घातला. यामध्ये मीठ घालूया चवीनुसार. तर 1 किलोचं प्रमाण आहे म्हणून इथे 2 चमचे मीठ घातलेलं आहे. तर हे चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला परतून घेतला की यामध्ये हळद पावडर घालणार आहोत. तर हळद पावडर मी इथे 1 चमचा घातलेली आहे आणि ही हळदसुद्धा चांगली परतून घेऊया. आणि ही वजडी मी इथे साफ करून घेतलेली आहे. तर ही घरी आणून साफ करून घेतलेली आहे वजडी मी. तुम्हाला साफ करता येत नसेल तर यूट्यूबला व्हिडिओज अपलोड केलेले असतात साफ करण्याचे, तर ते तुम्ही बघू शकता किंवा मग दुकानातूनच तुम्ही साफ करून आणू शकता. तर ही बकऱ्याची वजडी आहे, तुम्ही बकऱ्याची किंवा बोकडाची वजडी आणू शकता, म्हणजे तिथे ते साफ करूनसुद्धा देतात. तर ही वजडी यामध्ये घातलेली आहे आणि छान परतून घ्यायची आहे आपल्याला वजडी. यामध्ये हळद थोडीशी कमी होती म्हणून अर्धा चमचा हळद मी वाढवलेली आहे. तर हे नॉनव्हेजच्या म्हणजेच कोणतेही पदार्थ असतील तर असे अळणी पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे म्हणल्यावरती त्याला हळद थोडीशी जास्त लागते. तर हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवरती आणि याच्यावरती झाकण ठेवायचे आणि झाकणावरती आपल्याला पाणी ठेवायचे. आपण वजडीमध्ये पाणी घातलेलं नाही आहे, तसंच आपण अंगच्या पाण्यामध्ये ही वजडी 10 मिनटासाठी शिजवून घेतली. आता आपण यामध्ये पाणी घातले, गरम पाणी घातलेलं आहे आणि आता झाकण ठेवून पुन्हा आपल्याला ही वजडी शिजवून घ्यायची आहे. तर झाकण ठेवून त्याच्यावरती पाणी जरूर ठेवायचं, कारण पाणी नाही ठेवलं आणि झाकण ठेवलं तर ही वजडी किंवा हे पाणी उतू जातं आणि मग सगळा जास्त पसारा होतो, राडा होतो. त्यामुळे पाणी जरूर ठेवा आणि मग ही वजडी शिजवून घ्या. तर ही तर वजडी आपली शिजलेली आहे. आता आपण फोडणी देऊया. तर wajadi fry बनवतोय आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये. तर इथे 2 पळी तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेले 2 मध्यम आकाराचे कांदे घातले आणि कांद्यापुरतंच मीठ घातलेलं आहे यामध्ये आणि छान परतून घेऊया. तर कांदा चांगला मऊ होईस्तोपर्यंत परतून घेतला की यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे. ते 2 ते 2.5 चमचे आलं लसूण पेस्ट इथे घातलेली आहे, कारण आपण इथे वाटण घालणार नाही आहे. तर हे छान आपण परतून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत.
हे व्यवस्थित असं परतून घेतलं की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला मध्यम आकाराचा एक टोमॅटो घालायचा आहे. तर हा टोमॅटोसुद्धा चांगला मऊ होईस्तोपर्यंत परतून घेणार आहोत. टोमॅटो घालून याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे. आता मसाले घालूया. पाव चमचा हळद घातलेली आहे आणि 1 ते 1.5 चमचा मी इथे घरगुती मसाला घातलेला आहे. तर घरगुती मसाला नसेल तुमच्याकडे तर तुम्ही कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला घालू शकता. तरी मी इथे बेडगी मिरची पावडर अर्धा चमचा आणि हा गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे आणि घरगुती मिरची पावडर अर्धा चमचा घातलेली आहे. तर मसाले तुमच्याकडे असतील ते तुम्ही घालू शकता. तर तुम्ही बघू शकता इथे खूप छान असं हे मसाले घालून परतून घ्यायचं आहे. खूप मस्त परतायचं आहे आणि मसाले घालताना गॅसची फ्लेम कमी करायची. गॅस कमी केलेला आहे. आता आपण ही शिजवलेली वजडी यामध्ये घालूया. तर सगळी वजडी मी इथे घातलेली आहे. 1 किलोचं प्रमाण आहे. 1 किलो ही वजडी यामध्ये घातलेलं आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर यामधलं पाणी आटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी जास्त घालायचं नाही आहे. तर हे पाणी आटेपर्यंत आपण शिजवून घेतलेलं आहे आणि यामध्ये बारीक चिरलेली अशी भरपूर कोथिंबीर घालायची आणि छान परतून घ्यायचं पुन्हा एकदा. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 4 ते 5 मिनिटासाठी लो फ्लेमवरती छान वाफ काढून घ्यायची, शिजवून घ्यायची. म्हणजे यामध्ये मसाले खूप मस्त असे मुरले जातात. तर तुम्ही बघू शकताय थोडंसं पाणीसुद्धा सुटलेलं आहे आणि हे पाणी आटेपर्यंत आता आपण शिजवून घेऊया, परतून घेऊया. तर खूप मस्त मसालेदार चमचमीत अशी ही wajadi fry बनवून तयार झाली. बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून घातली आणि ही wajadi fry, wajadi pav इथे मी सर्व केलेला आहे. त्या स्टॉलवरती मिळतो तसा हा wajadi pav इथे मी सर्व केलेला आहे. तुम्ही बघू शकताय खूपच मस्त हा wajadi pav बनवून तयार होतो. ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच छान छान रेसिपी नेहमी पाहत राहा. भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.